नमस्कार वृषभ राशीच्या समजूतदार, संयमी आणि स्थिर स्वभावाच्या प्रिय व्यक्तींनो, आज आपण 9 आणि 10 जुलै 2025 या 2 दिवसांच्या कालावधीसाठी वृषभ राशीचं सविस्तर राशीभविष्य जाणून घेणार आहोत. या काळात जीवनात काही महत्त्वाचे बदल घडणार असून त्यामध्ये ग्रहांची चाल, सणोत्सवांची आध्यात्मिक छाया, मानसिक स्थिती, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनातील चढउतार, तसेच गुप्त शत्रूंचे आक्रमण यांचा एकत्रित प्रभाव दिसून येतो. या 2 दिवसात तुम्हाला तुमच्या कार्यक्षमतेची आणि संयमाची कसोटी द्यावी लागू शकते, कारण काही व्यक्ती तुमच्या प्रगतीवर चिडून तुम्हाला मार्गावरून दूर करण्याचा प्रयत्न करतील, तुमच्या विरोधात कट रचतील आणि तुमच्या भोवती नकारात्मकतेचं जाळ पसरवण्याचा प्रयत्न करतील. पण वृषभ राशीचा स्थिरपणा आणि जमिनीशी घट्ट जोडलेली जीवनदृष्टी तुम्हाला अशा संकटांवर मात करण्याची पूर्ण ताकद देते. सध्या शुक्र ग्रह, जो वृषभ राशीचा स्वामी आहे, तो मिथुन राशीत भ्रमण करत असून वृषभच्या दुसऱ्या स्थानात आहे. हे स्थान धन, वाणी, कुटुंब आणि आत्मीयतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं मानलं जातं. शुक्र या स्थानात असल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये माधुर्य आणि आकर्षण असेल, पण त्याचबरोबर दुसऱ्यांच्या मतांवर फार परिणाम होण्याचीही शक्यता आहे. सूर्य आणि मंगळ हे देखील मिथुन राशीत भ्रमण करत असल्यामुळे याच घरात ऊर्जा, स्पर्धा आणि विचारांचा संघर्ष दिसून येतो. मंगळाचा या घरात असलेला प्रभाव तुमच्या बोलण्याला थोडीशी उग्रता देतो आणि त्यामुळे संवादात कटुता निर्माण होऊ शकते. त्यामुळे या काळात तुमच्या शब्दांची निवड फार महत्त्वाची ठरेल. बुध सध्या कर्क राशीत आहे आणि वृषभच्या तिसऱ्या स्थानात असून तो लहान प्रवास, संवाद कौशल्य आणि मानसिक एकाग्रतेच्या दृष्टिकोनातून सकारात्मक आहे, पण त्याचबरोबर तुम्ही घेतलेले निर्णय काहीसा भावना प्रधान असतील. या 2 दिवसांमध्ये 9 जुलै मंगळवार असल्याने हनुमानजींची उपासना विशेष फलदायक आहे. यावेळी मंगळ संबंधित दोष, क्रोध, रक्तदाबाशी संबंधित त्रास किंवा कोर्टकचेरीचे प्रश्न उपस्थित होत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी हनुमान साधना अत्यंत प्रभावी ठरते. 10 जुलै बुधवारी असून बुधाशी संबंधित उपाय केले तर मानसिक स्थैर्य, तर्कशक्ती आणि निर्णयक्षमता वाढते. याचवेळी आषाढ महिना सुरू झालेला असल्यामुळे अनेक धार्मिक उपक्रम आणि व्रतोपवास सुरू असतात.
या 2 दिवसात तुम्ही आंतरिक शुद्धतेसाठी काही विशेष साधना करू शकता. तसेच या काळात तुम्हाला आध्यात्मिक पातळीवरही जागरूक राहण्याची आवश्यकता आहे, कारण ग्रहस्थिती तुमच्या मानसिक स्थितीवर थेट परिणाम करत आहे. या 2 दिवसात व्यावसायिक जीवनात काही उलथापालथी होण्याची शक्यता आहे. काही लोक तुमच्या विरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करू शकतात. जुनी चुकीची माहिती समोर आणून तुमचं स्थान डळमळीत करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. काहीजण तुमच्या योजनेतील कल्पना चोरून आपल्याच नावावर प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. तुमचं नाव बदनाम करण्यासाठी काही राजकीय वा ऑफिस पातळीवर कट रचले जातील. विशेषतः 10 जुलै रोजी एखाद्या महत्त्वाच्या बैठकीत किंवा सादरीकरणात तुमच्या शत्रूंचा हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये कोणत्याही कागदपत्रावर सही करताना किंवा कुठलीही गोष्ट जाहीर करताना सर्व बाजूंनी विचार करणे गरजेचं आहे. पण या नकारात्मकतेच्या पार्श्वभूमीवर तुमचं खरं सामर्थ्य म्हणजे तुमचं संयम आणि वेळेवर घेतलेला योग्य निर्णय. तुम्ही जर भावनिक न होता तटस्थपणे आणि शांतपणे कृती केलीत तर कटकर्त्यांचे सर्व प्रयत्न निष्फळ होतील. कौटुंबिक वातावरणात या काळात काही तणावपूर्ण प्रसंग उद्भवू शकतात. घरातील एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीमध्ये त्रास जाणवू शकतो आणि त्यामुळं तुमचं लक्ष विचलित होऊ शकतं. घरात एखाद्या जुन्या विषयावरून वाद होण्याची शक्यता आहे. विशेषतः पैशांच्या व्यवहारावरून मतभेद होऊ शकतात. विवाहित जीवनात सासरच्या मंडळींशी एखादं मतभेदाचं प्रकरण उफाळून येईल, पण थोडं मागे राहून विचार केल्यास ते सहज मिटेल. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी ही वेळ एकमेकांना समजून घेण्याची आहे. भावनांनी भारावून जाऊन निर्णय घेणं टाळावं. समोरच्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून विचार केल्यास नात्यातील तणाव दूर होऊ शकतो. काही व्यक्तींना त्यांच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपाचा अनुभव येईल, त्यामुळे विश्वासाचं नातं घट्ट करणं फार महत्त्वाचं ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने 9 आणि 10 जुलै हे दिवस थोड्या शारीरिक अस्वस्थतेचे असू शकतात. विशेषतः मंगळाचा प्रभाव असल्यामुळे डोकेदुखी, रक्तदाब आणि डोळ्याशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. रात्री झोप न लागणे, चिंता आणि नकारात्मक विचार यामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होईल.
काही व्यक्तींना जुन्या आजारांची आठवण होईल आणि त्यांचं उपचारात ढिलाई घेतल्यास त्रास वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळच्या वेळी वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. यावेळी प्राणायाम, ध्यान आणि सात्विक आहार उपयुक्त ठरेल. उन्हामध्ये जास्त वेळ घालवणे, मोबाईल किंवा संगणकाच्या स्क्रीनपासून विश्रांती घेणे आणि रात्री झोपायच्या आधी ओंकाराचा जप करणं फायदेशीर ठरेल. या काळात तुम्ही काही प्रभावी उपाय केल्यास शत्रूंच्या कुटील योजना निष्फळ ठरतील आणि तुमच्यावर कोणतीही वाईट शक्ती परिणाम करू शकणार नाही. 9 जुलै रोजी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन संध्याकाळी सिंदूर, तेल आणि केळ्याचं नैवेद्य अर्पण करा. हनुमते नमःचा 108 वेळा जप करा. तसंच बजरंग बाण्याचे पठण केल्यास गुप्त शत्रूंचा नाश होतो. 10 जुलै बुधवारी पांढऱ्या वस्त्रात बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तक किंवा पेन दान करा. गायीला हिरवा चारा द्या. गुप्त दान करण्याचा संकल्प या 2 दिवसात अवश्य घ्या. घराच्या प्रवेशद्वारावर तांदूळ, कुंकू आणि तुपाचा दिवा ठेवून दररोज सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रार्थना करा. या संपूर्ण कालावधीत तुम्हाला तुमच्या मानसिक शांततेला सर्वात मोठं अस्त्र बनवायचं आहे. शत्रू जेव्हा तुमच्यावर हल्ला करत असतील तेव्हा तुमचं मौन, संयम आणि आत्मभानच त्यांच्यासाठी सर्वात मोठं उत्तर ठरेल. वृषभ राशी ही मातीचा घटक असून संकटांना सावरून धैर्याने उभं राहण्याची तिच्यात नैसर्गिक शक्ती असते. हे संकट केवळ एक परीक्षेचं रूप आहे, ज्यात तुम्हाला संयमाने यश मिळवायचं आहे. जर हे आजचं सविस्तर राशी भविष्य तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल, जीवनदृष्टी बदलून दिली असेल आणि संकटांशी सामना करण्यासाठी बळ दिलं असेल, तर आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आम्ही दररोज तुमच्यासाठी असंच सखोल, विश्लेषणात्मक आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारं राशीभविष्य सादर करत असतो, जे फक्त भविष्य नाही, तर जीवनाचं मार्गदर्शन ठरतं. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस कोणत्याही वादळासमोर कधीच झुकत नाही, कारण त्याची मुळे त्याच्या आत्म्यात खोलवर रुजलेली असतात. म्हणूनच या 2 दिवसात जरी शत्रूंचे वावटळ उठले असले तरी शांत मन, स्थिर विचार आणि श्रद्धेची मुळे मजबूत ठेवा, कारण तुम्ही जर स्थिर राहिलात तर जग तुमच्या पायाशी असेल. शुभम भवतु.